मिरज सांगली रस्त्यावर भीषण अपघात, अपघातात तरुण जागीच ठार. काल रात्री मिरज सांगली रस्त्यावर एक्सेस मोपेड आणि I twenty या दोन वाहनांचा भीषण अपघात झाल्याची घटना घडली असून या अपघातामध्ये दुचाकी मोटरसायकलस्वार जागीच ठार झालाय. आदित्य बनसोडे वयवर्ष एकवीस, राहणार समतानगर मिरज असं मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव असून ॲक्सेस मोपेड गाडीनं तो मिरजेहून सांगलीला जात होता. हनुमान मंदिर रेल्वे उड्डाणपुलावर हनुमान मंदिरजवळ I twenty या चारचाकी वाहनाशी त्याचा भीषण अपघात झाला. ही घटना घडल्यानंतर सांगली मिरज रस्त्यावरील वाहतुकीची कोंडी झाली होती. रस्त्यावर प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी याची माहिती महात्मा गांधी पोलीस ठाणे इथं दिल्यानंतर घटनास्थळी पोलिसांनी धाव घेतली. I twenty चारचाकी गाडीनं समोरून धडक दिल्यानं आदित्य हा खाली पडून जागीच मृत्यू झाला. अपघाताची माहिती वाऱ्याप्रमाणे पसरल्यानं समतानगर परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी गर्दी केली होती. या अपघातामध्ये I twenty या वाहनाचंही मोठं नुकसान झाले असून महात्मा गांधी पोलीस ठाणे इथं अपघाताची नोंद पोलिसांनी घेतली आहे. पुढील अधिक तपास पोलीस करत आहेत.